काय तू सारखं सारखं व्हिडिओ चालू करते, मागं फिरवा, पुढं फिरवा कर.
आम्ही ना गणपती मिरवणूक बघून घराकडे चाललोय भावांनो. जादूच्या छातीत दुखायलं, दरवर्षी त्याला तसं होतंय बघा. निम्यातनच आले मी आता गणपती बघून. काय करायचं, ही पोरग असंच करतंय. गेल्या वर्षी बी असंच केलं. गेल्या वर्षी तर त्याला भावांनो दवाखान्यात ऍडमिट केलं आणि तिथनं फोन आला मला त्या मंडळाचा, तुमचा आदू चक्कर येऊन पडलाय म्हण. मी रात्री 12 वाजता रडतन पडतन गेले तिथं दवाखान्यात. खरं ती मंडळ चांगलं होतं आणि पोरगा डीजे पुढे नाचाय गेलत आणि अचानक त्याच्या छातीत दुखायलं. डॉक्टरनं कोणचं त्या दवाखान्याचं नाव DY Patil ह्या मोठ्या दवाखान्यात नेलतं बघा पोराला.
DY Patil.
मग ह्या वर्षी बी त्याच्या कानात कापूस घालून नेलं मिरवणूक बघायला. लांबनं लांबनं बघू म्हणलं तरी त्याला छातीत दुखायल्यावानी व्हायलंय म्हणला मम्मी. आणि चला लवकर. आणि एक कुल्फी खाया दिली की पुन्हा म्हणतोय आणि चला आता बघू चांगलं वाटायलंय. बघा पोरं किती नाटकी असते ती. आणि गेल्या वर्षी बी 2 दिवस ऍडमिट केला त्या दवाखान्यात, गपच पडला होता. तेव्हा काय मी येड्याव केला नव्हता. तर ह्या वर्षी ना मी स्वतःही म्हणले ह्याला काय होतंय आणि मुद्दाम करतोय का काय, मी बघण्यासाठी त्याच्या संग आले. खरं ती म्हणलं मला जरा घाबरले आणि व्हायलंय म्हणून लगेच आणला बाहेर. लय गर्दी होती महाजबा रोड. बरंचच गणपती दाखवलं.
पापा टिकते बिरकर टिकते.
तुम्हाला येडेव टाकीन मी त्याचा, कुठं कुठं आम्ही गणपती बघितले. तर मला ह्या वर्षी गणपती बघायला जास्त भेटलं नाही तर, कारण मी पुण्याला होते 5 दिवस, माहेरला गेलते ना.
शाहू मैदान. तेव्हा विसर्जनाला चाललाय.
रस्त्याने गणपती बघताना म्हणतोय माझा पोरगा, म्हणायले मम्मी कसलं चांगलं गणपती आपण बघितलं नाही तर काय करायचं. अशी असते ती नाटकी करते ती पोरं. मला वाटलं आणि आता मग घराकडेच आले, राहू दे बाबा चल म्हणलं. काय गणपती आता थोडं बघून मी घराकडे चालले. घरात जाऊन जेवते जराशी. मी आलते 5 वाजताच गणपती बघायला, कारण जेवण बनवूनच आलते. भात आमटी दुसरं काय केलं नाही घरात, मी भात आमटीच करते मी सारखी. अर्जंटली म्हणजे भात आमटीच असतंय आमच्या जेवायला. खाते ती सगळी, काय नाव ठेवत नाही ती. भुकाच्या पोटी सगळं काय बी असू द्या, घरात बनवलेलं मी नाव ठेवत नाही ती, खाते ती. तेवढं तर केलंय बाई म्हणते ती, अशी म्हणते ती. मग मला लय वाईट वाटतं या.
आता थोरलं पोरग सकाळ धरणं गेलंय बघा. नुसता फोन करायलय मला, कुठं आहेस, कुठं आहेस, गर्दीत जाऊ नको आदूला घेऊन, गर्दीत आदूला घेऊन जाऊ नको म्हणून तीनदा मला फोन आलाय. मला काय ऐकाय येत नव्हतं. शेवटी त्यानं लिहून पाठवलं आणि लिहून पाठवलं ना आदून वाचलं आणि मग आदू म्हणला, मम्मी आवी दादा असा म्हणलाय की गर्दीत जाऊ नको गणपती बघायला म्हणून. मग सांगितल्यावर मी म्हणलं जाऊ आपण जराशी गणपती बघून जाऊ म्हणून जरा 2-3 गणपती आणलं दाखवून पोराला. पुन्हा ते बी म्हणणार मला नेलं नाही. तो गेलता आणि इकडं लाईट गेली असं वाटायलंय.
ऐकलं
हाय काय हो लाईट, अंधारच पडलाय असं.
मग
इथं जरा लाईटी जरा लांब लांब आहे ना, त्याच्यामुळं अंधार पडला होता.
लांब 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 आहे इथलं लाईट लांब.
अवघड आहे, काय करायचं. आले गणपती बघून पोरावासाठी. मला काय जायचं नव्हतं, मला जाऊ वाटत नाही आता. मध्ये आधी सीन बघितलं होतं एकदा दोनदा, सीन बघितल्यावर पुन्हा कशाला जायचंय म्हणून नव्हते गेले.
2 मिनिटं गाडी थांबवा त्या टपरी पशी थांबवा. 2 मिनिट थांबा तुम्ही.
लवकर ये. जा की घेऊन.
धरा धरा धरा.
कुठं चाललाय? होय पोरग आता दुकानाला चाललंय बघा, तिथं काहीतरी आणतंय. ते असं करायलंय, काय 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 खायच मागतंय. पण पोरगा हाय संग म्हणल्यावर 200 रुपये मी नेलत संग. त्याच पोरानं काही खाल्लं नाही जास्त, नको म्हणला नुसतं.
फालुदा एक फालुदा दिला त्याला. खा म्हणलं, कुल्फी एक खाल्ले.
तिथं दोन पोरं होती बसलेली, त्यांना बी दी म्हणला आदू. अन
ते लागत
ते ह्यांनी म्हणत होतं येडेव करायचं का, नको म्हणलं, खाल्ल्याला कशाला येडेव करायचाय. मी भरपूर येडेव केले तर गणपती बघाय जाऊन. ते आता तुम्हाला टाकीनच मी येडेव.
तुला जायचं का?
मग आता घरला जाऊ. तिथलं गणपती बघ, तिथलं गणपती बघ, आम्हाला वाटायला, पण पोरासाठी आम्ही आम्ही पोरावासाठी गणपती लई मिरवणूक बघितली नाही.
कान आलेला आहे इथं. काना दाखव की.
काय करायचं?
कुठं कुठं गेलती सांग गणपती बाहेर.
आ?
कुठं कुठं गेलती गणपती बाहेर सांग.
आता टाकू हेड्याव नंतर.